नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत खूप छान अशी ब्लाऊज डिझाईन. तर हा बघा, हा रेड कलरचा ब्लाऊज आहे आणि ह्याचा गोल गळा मी तयार केलेला आहे, म्हणजे पूर्ण हे तयार करून घेतलेलं आहे, कारण हे तयार करण्यात फार वेळ जातो आणि व्हिडिओ फार मोठा होतो, त्यामुळं गोल गळा कसा तयार करायचा हे तर तुम्हाला माहितीच आहे. तर अशी दाबटीप घेतलेली आहे, खाली पट्टी वगैरे लावून घेतलेली आहे. तर ही साडी आहे ना रेड कलरची आहे आणि त्याच्यामध्ये ना व्हाईट कलर अशी डिझाईन आहे, म्हणजे मध्ये मध्ये फुलं आहेत. तर कस्टमरनी सांगितलं होतं की दोन्ही कॉन्ट्रास्ट म्हणजे दोन कलर एकत्र करून डिझाईन तयार करा. तर ही बघू शकता, ही पट्टी मी तयार केलेली आहे. तर साधारणतः ही तयार झालेली आहे आपली सव्वा एक इंचाची, म्हणजे मी घेताना घेतलेली होती पावणे दोन इंचाची आणि आतल्या साईडला इकडे इकडे शिलाईमध्ये गेलेला आहे आणि तयार झालेली आहे आपली सव्वा एक इंच. तर आतल्या साईडला व्हाईट कलर घेतलेला आहे आणि इकडे रेड कलर घेतलेला आहे. आता ह्याच्यापासून आपण खूप छान अशी डिझाईन तयार करणार आहोत. आणि एका साईडला मी असा व्हाईट कलरचा थोडासा गोट सारखं ठेवलेला आहे आणि कारण ते छान असा लुक येईल त्यासाठी. तर आपण आता डिझाईन तयार करायला सुरुवात करूया, कारण हे पण फक्त मी उलटवून घेतलेला आहे दोन्ही कल हे म्हणजे व्हाईट आणि रेड कलरची पट्टी जॉईंट करून ती उलटवून फक्त घेतलेली आहे आणि ह्याला प्रेस करून घेतलेला आहे, जेणेकरून म्हणजे ते फुगणार नाही आणि व्यवस्थित चापून बसेल आणि आपली डिझाईन खूप सुंदर होईल. तर मी आता तुम्हाला दाखवते आपण कशा पद्धतीने डिझाईन तयार करणार आहोत. तर हे बघू शकता, थोडंसं ना एक मध्यभागी बरोबर सुई अशी ठेवा आणि पट्टीच्या बरोबर मध्यभागी, आणि तिथून असं तुम्हाला जर अंदाजे जमत नसेल तर तुम्ही मार्किंग करून घ्या किती इंचाची अशी आपल्याला प्लेट घ्यायची. तर हे असं बघू शकता, हे अशी एवढी अशी प्लेट तयार करायची आपल्याला व्यवस्थित अशी, आणि परत इथून हे अशी इकडे घ्यायची आहे आणि इथून पण, आणि अशा एकसारख्या आपल्याला प्लेट तयार करायच्या आहेत ह्या. कमी जास्त करू नका, कारण जे आपण फूल तयार करणार आहोत ना ते मग कमी जास्त असं होऊ शकतं आणि व्यवस्थित डिझाईन दिसणार नाही, म्हणून जेणेकरून एकसारखं येईल ह्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. नाहीतर मार्किंग जरी करून घेतलं तरी सुद्धा चालू शकतं. तुम्हाला किती इंचाची प्लेट हवी आहे. तर हे अशा पद्धतीने आपण एकसारख्या चुन्या करून घेऊयात. तर हे बघू शकता, एकसारख्या अशा मी प्लेट घेतलेल्या आहेत, म्हणजे कमी जास्त कुठेही केलेलं नाही. असं अगोदर तुम्ही करून घ्या आणि मग आता आपण गळ्याला पूर्ण जोडून घेऊया. तर आता आपण एकसारखं असं गळ्याला जोडून घेऊयात हे तयार केलेल्या प्लेट आपल्या व्यवस्थित असे, जसा गोल गळा आहे तसाच आपण वळवून असं घेऊया व्यवस्थित.
तर बघू शकता हे आपण गळ्याला व्यवस्थित जी आपण फ्रिल तयार केली होती ना प्लेट्सची, ती व्यवस्थित अशी जोडून घेतलेली आहे. मधून अशी मी टीप घेतलेली आहे. तर ते कशा पद्धतीने आता फुलं तयार करायचे ते आता आपण बघूया. तर हे बघा, हे असे आपण जे मोती आहेत ना, हे मोती घेतलेले आहेत लावण्यासाठी. आता पूर्ण ते फूल तयार करताना कशा पद्धतीने आपण मोती लावायचे ते बघूयात आता. तर हे बघा, आता हे एक मधला भाग आणि हा एक असं दोन्ही एकत्र करायचं, तुम्हाला दिसत असेल. आणि बरोबर सुईनं हे असं खाली सुईला तुम्ही चार चार पदरी दोरा घ्या आणि गाठ मारून घ्या. आणि ज्या कलरचा तुम्ही मोती लावणार आहे त्या कलरचा तुम्ही दोरा घ्या, वेगळा घेऊ नका. आणि हे बघू शकता, दोन अगोदर सुरुवातीला तुम्ही टाके घाला. मोती तुमच्या आवडीनुसार तुम्ही लावू शकता. म्हणजे तुम्हाला जर ह्यामध्ये रेड कलरचा हवा असेल तर रेड, मी व्हाईट कलरचा असा घेतलेला आहे. आणि दोन्ही साईडला व्यवस्थित होल असणारं घ्या, जेणेकरून ते आपल्याला लावताना प्रॉब्लेम येणार नाही आणि सुईमधून ते व्यवस्थित जायला पाहिजे. आणि तुम्ही मोठा किंवा छोटा तुमच्या आवडीनुसार लावू शकता. मी मीडियम साईज घेतलेली आहे. आता तो मोती बरोबर इथं आपण जोडायचा आहे. तर बघू शकता किती छान अशी आपली डिझाईन दिसतीये. असे दोन तीन टाके घट्ट मारून घ्या, म्हणजे जेणेकरून तो जो मणी आहे ना तो हलणार नाही आणि व्यवस्थित घट्ट बसेल. शक्यतो चार पदरीच दोरा घ्या. आणि इथं आता आले की नाही खालच्या साईडला तुम्ही टाका घालून घ्या, म्हणजे आपल्याला प्रत्येक वेळेस दोरा तोडणं गरजेचं आहे, कारण अखंड दोरा ठेवून आपल्याला चालणार नाही. परत गाठ मारून दुसरं आपल्याला सुरुवात करावी लागणार आहे. तर इथे आतल्या साईडला तुम्ही जेणेकरून दिसणार नाही, आपलं फिनिशिंग व्यवस्थित दिसेल अशा पद्धतीने छोटीशी अशी गाठ मारून घ्या, लॉक करून घ्या आणि मग दोरा इथून तोडा. आता दुसरंही आपल्याला फूल तशाच पद्धतीने करायचं आहे. हे बघू शकता, हे मध्यभागी बरोबर ह्याला पण आपल्याला आता असंच करायचं. कॉन्ट्रास्ट जर तुमची साडी असेल तर अशा पद्धतीने नक्कीच तुम्ही डिझाईन बनवा. खूप अशी छान डिझाईन ही दिसतीये, कारण साडीमध्ये हे दोन कलर होते. आणि आता आपण मणी लावून घेऊया तिथं.
तर हे बघू शकता कशी छान अशी हे तयार व्हायला लागलेत बघा, आपली फुलं मस्त सुंदर दिसतायत. आणि अशाच पद्धतीने आपण सगळीकडे आता असे मणी लावून घेऊयात. तर बघू शकता आपण असे मणी लावून घेतलेले आहेत व्यवस्थित एकसारखे असे व्हाईट कलरचे बघू शकता, म्हणजे ऑफ व्हाईट कलरचे मोती आहेत हे. तर तुम्ही कुठल्याही म्हणजे आता समजा हा कलर दोन्ही कलर असतील तर तुम्ही रेड कलरचे पण लावून घेऊ शकता, ते तुमच्या आवडीवरती अवलंबून आहे. म्हणजे जर अशा दोन कलरमध्ये जर साडी असेल तर अशा पद्धतीची डिझाईन तुम्ही तयार करू शकता. खूप सोपी पद्धत आहे, काहीही अवघड नाही, तुम्हीही अगदी सहज आणि सोप्या रीत्या असे डिझाईन तयार करू शकता. आणि जर समजा दोन कलर असतील तर दोन कलर असे घेऊन साडीमध्ये जो कलर आहे त्याचा वापर करून तुम्ही अशी डिझाईन बनवू शकता. तर कस्टमरने अशी डिझाईन मला सांगितली होती, जवळजवळ बऱ्याच क कस्टमरची मी अशी डिझाईन केलेली आहे, पण त्यांना ही डिझाईन खूप आवडली. तर बघू शकता खूप सुंदर अशी डिझाईन आपली तयार झालेली आहे. तर नक्की तुम्ही पण ट्राय करून बघा. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.